निमणी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामसभा उत्साहात. गावच्या विकासासाठी लोकसहभागाची चळवळ उभारण्याचे आवाहन. शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवून पंचायत राज संस्थेमार्फत ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गावामध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करूया, असे आवाहन निमणीचे माजी उपसरपंच RD Patil यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या ग्रामसभेत केले आहे. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील या होत्या. सभेच्या सुरुवातीला राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. ग्रामपंचायत अधिकारी किरण जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक केले. विविध विकास कामांचा आढावा सभेसमोर मांडला. ग्रामस्थांनी ग्रामविकास कर्तव्य सप्ताहाची प्रेरणादायी प्रतिज्ञा आणि स्वच्छता शपथ घेतली. माजी उपसरपंच RD Patil यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या मुख्य 7 घटकांची माहिती दिली. अभियानाअंतर्गत मोहीम कालावधीतील ग्रामपंचायतीसाठीची प्रश्नावली आणि करायच्या कामाच्या तपशील, त्याच्या कार्यवाहीचे स्वरूप आणि अपेक्षित उद्दिष्टे याची सविस्तर माहिती दिली. ग्राम महसूल अधिकारी राजाराम कारंडे यांनी महसूल विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या सेवा पंधरवडा अभियानाची माहिती दिली. पंचायत समिती तासगावचे विस्तार अधिकारी सचिन कोळी, सहाय्यक कृषी अधिकारी उत्तम खरमाटे, पशुधन पर्यवेक्षक घाटगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर विनंती मानकर यांनी आपापल्या विभागाची माहिती दिली. SBN मराठीसाठी प्रशांत सावंत, YELAVI.